शाहूवाडी तालुक्यातील श्री साताळी देवी सहकारी दूध संस्थेच्या वतीनं आकुर्ळे गावात स्वस्त धान्य दुकानाचा कारभार पारदर्शकपणे सुरू आहे. काही विघ्नसंतोषी लोकांकडून दुकानाबद्दल चुकीची माहिती प्रसारित केली जाते. नागरिकांनी अफवांवर विश्वास ठेवू नये असं आवाहन संस्थेचे रवी खोत यांनी केलंय. शाहूवाडी तालुक्यातील आकुर्ळे गावात साताळी देवी सहकारी दूध संस्थेच्या वतीनं एक वर्षापासून शासनाच्या नियमानुसार स्वस्त धान्य दुकान सुरू आहे. ई-केवायसीसाठी दुकानदार पैसे घेतात अशी अफवा विरोधक पसरवत आहेत. संस्थेनं गावातील रेशन कार्ड लाभार्थ्यांची ई-केवायसी घरोघरी जाऊन मोफत केली आहे. नवीन अथवा जुन्या रेशन कार्डसाठी कोणाकडूनही पैसे घेतलेले नाहीत किंवा पैशाची लाभार्थ्यांकडे मागणी केलेली नाही. ही वस्तुस्थिती असताना विरोधक राजकीय द्वेषापोटी दुकानाची बदनामी करतायत. विरोधकांनी गावात प्रतिष्ठा निर्माण करण्यासाठी हा उद्योग चालवलाय. विरोधकांनी केलेले घोटाळे बाहेर काढले तर समाजात त्यांना तोंड दाखवण्यास जागा उरणार नाही. विरोधकांनी गावात एखादी संस्था काढून चालवून दाखवावी. नागरिकांनी खोट्या अफवांवर विश्वास ठेवू नये असं आवाहन संस्थेनं एका निवेदनाद्वारे केलंय.